Baliraja Specialमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. रासायनिक शेतीचे दुष्परिणाम आपण आज मानवी आरोग्यावर झालेले पाहत आहोत. त्यामुळे आता संपूर्ण देशभरातील सर्व राज्यांच्यात सेंद्रिय शेतीचे वारे चांगलेच वाहू लागलेले आहे. सेंद्रिय भाजीपाला व फळांचे महत्त्व आज पूर्ण जगाला कळाले आहे. ड्रॅगन फ्रूट हे असेच 100% सेंद्रिय उत्पादन घेता येणारे पीक. तसे हे परदेशी फळपीक आपल्या देशातील हवामानात पिकणारे व अत्यंत कमी पाण्यात सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ होणारे, बागायती जिरायती जमिनीत सुद्धा येणारे व भरघोस उत्पन्न देणारे हे पीक मार्केटमध्ये सुद्धा या पिकाला चांगली मागणी आहे. शॉपिंग मॉल असो, ऑनलाईन असो किंवा रस्त्याच्या कडेला असणाऱ्या फ्रूट स्टॉलमध्ये असो, अशा अनेक ठिकाणी विकले जाणारे हे फळपीक म्हणजेच ड्रॅगन फ्रूट. चवीला सुद्धा फारच छान अशा या ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीची माहिती
आपण राऊत ॲग्रो फार्मचे प्रोप्रायटर संदीप राऊत यांच्याकडून घेत आहोत.
राऊत सर नमस्कार.
नमस्कार.
राऊत सर, आपण हे जो ड्रॅगन फ्रूटची जी लागवड केलेली आहे ती लागवड कशी केली, कधी करता त्याची आम्हाला थोडीशी माहिती द्या.
ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीसाठी जमीन आपली हलक्या प्रतीची पाहिजे, उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये जास्त जमिनीमध्ये पाणी साठलं नाही पाहिजे. त्यासाठी अगोदर आपल्याला एक 7 फुटाचे आपल्याला सिमेंटचे खांब घ्यावे लागतात. सिमेंटचे खांब जमिनीमध्ये 1-1.5 फुटापर्यंत आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटमध्ये फिट करायचे असतात. त्यानंतर एक 1.25 फुटापर्यंत 1.5 फुटापर्यंत जमिनीवरती बेड तयार करून घ्यायची. बेड तयार केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाला पाचोळा, सेंद्रिय जैविक खतं वगैरे टाकून त्यानंतर मग प्लांटेशन करायला लागतं, म्हणजे झाडांची लागवड करायला लागते. लागवड झाल्याच्यानंतर मग त्याला एक 2-4 दिवसांनी थोडंसं पाणी वगैरे देऊन अशा पद्धतीने त्याचं व्यवस्थापन करायला लागतं.
राऊत सर, एक एकरामध्ये पोल किती लागतात आणि एकूण रोपांची संख्या किती याची आम्हाला माहिती द्या.
आमच्याकडे ही जी लागवड केलेली ही 12 बाय 8 वरती लागवड केलेली आहे. त्याच्यासाठी एकरी ॲव्हरेजली आपल्याला 400 स्ट्रक्चर म्हणजे पोल लागत आहे. सिमेंटचे 400 पोल लागते ना आपल्याला. एका पोलभोवती आपण 4 रोपं लावलं जातं, असे मिळून एकरी 1600 रोपं अंदाजे लागत आहेत.
राऊत सर, लागवडीनंतर पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं आणि लागवडीनंतर किती दिवसांनी विक्री योग्य माल तयार होते याची आम्हाला माहिती द्या.
याचा लागवडीचा कालावधी अंदाजे एक जून ते डिसेंबरपर्यंत हा चांगला कालावधी लागवडीचा. लागवड केल्यानंतर एक 14 ते 15 महिन्यामध्ये फुलं लागून फळ तयार होतं आपले. एक 14 ते 15 महिने याच्यामध्ये जातात. आणि याचं पाणी व्यवस्थापन हे ड्रिपनीच कंपल्सरी द्यायला लागते. अशा पिकाला कमी पाणी लागतं, त्याच्यामुळे ड्रिप करणं, इरिगेशन करणं खूप गरजेचं आहे. आणि याची बाजारपेठ पाहता तुमच्या इथं लोकल तालुका ठिकाणी, सिटीच्या ठिकाणी वगैरे भरपूर मार्केट आहेत. आमच्या इथून पुणा सिटी जवळ आहे, शिरूर सिटी आहे, इकडं अहमदनगर सिटी आहे. इथून माल आमचा वाशी मार्केटला पण माल जातो आमच्याकडून.
राऊत सर, माल तयार झाल्यानंतर त्याची पॅकिंग, त्याची ग्रेडिंग कशी करायची त्याची थोडीशी माहिती द्या.
फळ ज्यावेळेस परिपक्व होतं त्यावेळेस तोडल्याच्या नंतर फळाचे तीन प्रकारच्या ग्रेडिंगमध्ये आपण डिवायडेशन करतो. A grade, B grade आणि सी ग्रेड. जे मोठे उच्च वजनाचे फळं असतात, एक 700-800 ग्रॅमचे फळं असतात, हे ए ग्रेडमध्ये जातात. अंदाजे त्यानंतर एक 500 ग्रॅमपर्यंत जे फळं ते बी ग्रेडमध्ये जातात. एक 200, 250, 300, 350 ग्रॅमचे फळं हे सी ग्रेडमध्ये. अंदाजे याला सरासरी एक 60-70 रुपयापासून 200 रुपयापर्यंत याला एक किलोचा रेट मिळतो आपल्याला फळांना.
राऊत सर, ह्या ड्रॅगन फ्रूटमध्ये औषधी गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे याला बाजार आहे, पण ते औषधी गुणधर्म कोणते आहेत त्याची आम्हाला माहिती द्या.
ड्रॅगन फ्रूट हे शरीरासाठी खूप उपयुक्त आहे आपल्या खाण्यामध्ये आणि बाकीच्यामध्ये हा सगळा प्रोजेक्ट जैविक तत्वावरती चालतो. याला जास्त रासायनिक खताची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे याच्यापासून निघणारं फळ हे खूप उच्च दर्जाचं फळ असतं. याच्यामध्ये 8-9 प्रकारचे आयुर्वेदिक गुणधर्म आहे. त्याच्यामध्ये तुमचे पांढऱ्या पेशी वगैरे कमी झाले असले तर हे फळ खूप गुणकारी आहे. पांढऱ्या पेशी शरीरातील प्रमाण नियंत्रित करतं. तसेच ज्यांच्या शरीरामध्ये साखर आहे, रक्तामध्ये साखर आहे, डायबिटीजचे पेशंट असेल त्यांना पण हे फळ खाल्ल्यानंतर चांगला उपयोग होतो. शरीरातील साखरेचं प्रमाण व्यवस्थित होतं. त्याप्रमाणे याच्यामध्ये फायबर्स भरपूर आहे आणि याची चव पण खायला गोड आंबट अशा चांगल्या प्रकारची चव लागते याची.
राऊत सर, याच्यामध्ये जी दोन प्रकारची फळं येतात, लाल कलरची आणि पांढऱ्या कलरची, तर दोन्ही फळांचे फरक आणि त्याच्या चवीबद्दल थोडीशी माहिती द्या.
आपल्या इंडियामध्ये जवळजवळ व्हाईट ड्रॅगन फ्रूट आणि रेड ड्रॅगन फ्रूट अशा दोन प्रकारचे फळं आपल्या इंडियामध्ये पिकतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर वरून दिसायला दोन्ही पण सारखेच असतात. आतमध्ये फोडल्याच्या नंतर एकामध्ये व्हाईट गर निघतो, एकामध्ये रेड गर निघतो. त्याच्यामध्ये ह्या दोन्हींचं जर तुम्ही जर चवीचं जर हे जर केलं तर जे पांढरा गर निघणारं फळ आहे ते आंबट गोड लागतं खायला आणि जे लाल गर निघणारं फळ आहे ते आपल्याला खायला गोड प्रकारचं लागतं. असे दोन फ्लेवर याच्यामध्ये आहेत.
राऊत सर, तुमच्या राऊत फार्ममधून ड्रॅगन फ्रूटची रोपं आतापर्यंत कुठं दिलेली आहेत आणि तुम्ही रोपं बुकिंग केल्यानंतर किती दिवसांनी देता याची आम्हाला थोडीशी माहिती द्या.
आम्ही अगोदर शेतकऱ्याच्या विषयी सर्व माहिती सांगतो आणि जेव्हा त्याची लागवडीची तयारी असते पूर्ण त्यावेळेस आम्ही ॲडव्हान्स बुकिंग घेऊन एक 2 महिन्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारची रोपं बनवून देतो. आजपर्यंत आम्ही पाथर्डी झालं, नगर, इकडं सोलापूर, परत इकडं पारनेर साईडला, इकडं पार आम्ही नागालँडपर्यंत आमच्याकडून रोपं गेलेले आहेत इथून ह्या साईटनुसार.
शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये डाळिंबाचं पीक भयंकर मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आज डाळिंबावरती तेल्या रोगांनी संकट असं मोठं उभं राहिलेलं आहे की आज हजारो एकरावरील डाळिंबाच्या ज्या बागा आहेत त्या पूर्णपणे नाहीशा होण्याच्या बेतावर आहे. तर त्या बागांना एक पर्याय म्हणून ही ड्रॅगन फ्रूटची बाग कशी यशस्वी आहे याची आपण थोडी माहिती सौरभ भाऊंकडून घेत आहोत. सौरभ भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
सौरभ भाऊ, आपण ही जी ड्रॅगनची जी लागवड करतो, तर लागवड केल्यानंतर 14 महिन्यांनी जो माल चालू होतो तर तो माल किती निघतो आणि वाढत कसा जातो त्याची आम्हाला थोडीशी माहिती द्या.
सुरुवातीला ज्या पहिल्या वेळेस आपण रोप लावतो त्यानंतर 11-14 महिने माल निघतो. तो माल कमीत कमी 1 टनाच्या आसपास एकरी निघू शकतो. दुसऱ्या वर्षी तो माल वाढत तिसऱ्या वर्षीपर्यंत झाड परिपक्व होऊन एक 6 ते 7 टनापर्यंत माल आपल्याला मिळतो साधारणपणे.
सौरभ भाऊ, ह्या बागेचा जी काही इन्कमची जी माहिती आहे आम्हाला ती थोडीशी माहिती द्या.
इन्कम संदर्भात सांगायचं झालं तर ड्रॅगन फ्रूटचे कमीत कमी एका शेतकऱ्याला एक 5 ते 6 लाखापर्यंत इन्कम मिळू शकतो वर्षी. कमीत कमी रेट 90 रुपयापासून एक 150 175 पर्यंत भेटतो, 200 आसपास तरी. तरी कमीत कमी धरा तरी 5 ते 6 लाख रुपये शेतकऱ्याला राहू शकते.
शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट लागवडीचा एकरी खर्च रोपांचा 50,000 रुपये, त्यासाठी लागणारे सिमेंट पोल, सिमेंटच्या रिंग यांचा 1,60,000पर्यंत, ड्रीप इरिगेशन व इतर 20,000पर्यंत असा एकूण एकरी खर्च 2,30,000पर्यंत येतो. या फळ पिकाची पूर्ण सेंद्रिय पद्धतीने जोपासना केली तर 15 ते 20 वर्षापर्यंत लाईफ आहे. पहिली 14 महिने वाढीच्या अवस्थेतील सोडली तर फक्त उत्पन्नच घ्यायचे आहे. म्हणजेच गुंतवणूक एकदा करा, नफा प्रत्येक वर्षी घ्या, 4 लाखापासून ते 6 लाखापर्यंत.
आय बटनवरती क्लिक करून शेती व जोडधंद्याविषयीचे इतर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
Baliraja Specialमधील या माहितीविषयी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये पाठवा. आमची ही माहिती तुम्हाला आवडली तर लाईक करा, तुमच्या इतर व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुकवर शेअर करा. शेती व जोडधंदे याविषयी नवीन माहिती सर्वात प्रथम मिळवण्यासाठी आमच्या Baliraja Special YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.